Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. मी काजल माने. सोलापूर शहर कुमठा नाका चौकात शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती उत्सव गेल्या 5 वर्षापासून साजरी करण्यात येते. यंदा वर्षी उत्सव जयंती साजरा करण्यात आली. विश्व कल्याण फाऊंडेशन सामाजिक क्रांतीचे पितामह ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक Rajarshi Shahu Maharaj, symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar यांची जयंती उत्सव समिती संस्थापक अध्यक्ष भूषण गायकवाड यांनी विश्व 20 न्यूजशी बोलताना म्हणाले की राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव, सामाजिक सलोखा, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, भारतीय राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, संत रोहिदास महाराजांची जयंती असो, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असो, आम्ही सर्व पदाधिकारी एका मताने एका मानाने या महापुरुषांची जयंती दरवर्षी साजरा करतो. उत्सव अध्यक्ष काशीनाथ काळे, उपाध्यक्ष नुमान शेख, सचिव अजय प्रक्षाळे, खजिनदार इरफान मैंदर्गी, प्रसिद्ध प्रमुख राजाभाऊ आझादे, अमरसेन सावळे, अनिकेत वाघमारे, संतोष क्षीरसागर, विशाल कांबळे, दिलीप चितोरे, महेश मस्के, सिद्धराम रामनगर, चंद्रकांत चव्हाण, संतोष वाघमारे, सिद्धांत गायकवाड, संकल्प गायकवाड, प्रमुख पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
महात्मा ज्योतिबा फुले यांची या ठिकाणी जयंती करण्यात येत आहे. त्या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे पदाधिकारी फाउंडेशनच्या वतीने उपाध्यक्ष नुमान शेख, संस्थापक अध्यक्ष भूषण गायकवाड, सुधीर सोन, कार्यकर्ते संतोष क्षीरसागर साहेब, अनिकेत वाघमारे या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित आहेत. दिलीप चितारे साहेब गेल्या 5 वर्षापासून फाउंडेशनचा उपक्रम या ठिकाणी चालू आहे.
सर्व महामानवांना नमन करतो मी. आज संजयनगर कुमठा नाका येथे विश्व कल्याण फाउंडेशनतर्फे क्रांतिकारी ज्योतिराव फुले यांची जयंती करण्यात आली. मी सर्व भारतवासियांना आज ज्योतिराव फुले यांची जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मंचावर थांबलेल्या सर्व यांनाही हार्दिक शुभेच्छा देतो. आज भारतामध्ये शिक्षणापासून बहुजन वंचित होते, त्यांना रस्ता मोकळा करून दिला ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा बेगम. मग त्यानंतरनं संविधानामध्ये बाबासाहेबांना फार सवलती दिल्या. तर या सगळ्यांचा मी त्यांना धन्यवाद आणि नमन करतो. तर ह्याच्या पुढं जे आमचे आज बहुजन आहेत भारतामध्ये, तर बाबासाहेब, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांची जयंती कानाकोपऱ्यात केले पाहिजे. त्यांचं जे विचार आहे त्यांना जिवंत ठेवणं गरजेचं आहे. माणूस जन्म घेतो जातो, पण त्याचे विचार जिवंत ठेवणं हा सगळ्यात मोठा एक उद्देश आहे. जसं आता अशोक सम्राट, गौतम बुद्ध ह्यांचे जे विचार आज जिवंत आहेत, ह्यांचं भारतासाठी आज योगदान भरपूर आहे. आज काही लोकांनी काल्पनिक TV माध्यमातून बहुजनांना वेगळा वळण देत आहेत, तर बहुजनांनी त्या जास्त लक्ष घालू नये. त्यांनी जे आमचे महापुरुष जे संघर्ष केले त्याच मार्गावर चालायला पाहिजे, हे सांगू इच्छित आहे मी. इथंच थांबतो.
सर्व महापुरुषांच्या विचारांना व कृतींना अभिवादन. आज संजयनगर कुमठा नाका येथे विश्व कल्याण फाऊंडेशन च्या वतीने सामाजिक क्रांतीची पितामहा राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करत आहोत. आणि परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही आम्ही 11 ते 14 या 4 दिवसाचा आमचा कार्यक्रमचं सांस्कृतिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन असते. आणि हे फाउंडेशन 2017पासून कार्यरत आहे. या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतोय, वैचारिक कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतोय आणि जेणेकरून बाबा ह्या भारत देशाला शिक्षणाची जी सुरुवात केली सावित्रीमाई ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले आणि त्याचा वारसा पुढं मग सगळ्यांनी घेतला. आज ज्या महिला मुली शिकत आहेत ती प्रेरणास्रोत राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेच आहेत, त्यांच्यापासून आपण शिकलेलं. पण हे आज समाजामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये याची माहिती होऊ देत नाहीत, ते झाकलं जाते आणि सत्य हे सत्यच असते, आज ना उद्या उघड होणार, त्याला वेळ लागते. मग त्यासाठी हे आपण प्रबोधनाचा कार्यक्रम आपण दरवर्षी जयंतीच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त करतो, बाबासाहेबांच्या जयंतीपर्यंत. इथं आम्हाला हेच आहे, शिक्षणाचा प्रसार प्रचार झाला पाहिजे, सगळेजण शिकले पाहिजे. आणि अजेंडा जे संविधानाने दिलेला आहे भारतीय प्रत्येक नागरिकाला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष म्हणताना काय हा ह्याचा संघर्ष नाही, तुम्ही शिकून सुदृढ व्यवस्थित झाल्यानंतर संघर्ष म्हणताना मतपेटीतनं जो जागृत आहे आणि जो भारताला योग्य दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे सगळ्याच बाबतीत, सामाजिक, आर्थिक, राजकीय <clears throat> जे जागतिक प्रश्न आहेत त्या निमित्ताने आम्ही दरवर्षी साजरा करतो. त्या साजरा करण्यामध्ये आमचे पहिल्या मंडळाचे उत्सव अध्यक्ष विशाल कांबळे, दुसऱ्या उत्सव मंडळाचे अध्यक्ष इरफान महेंदरगी, या वर्षीच्या उत्सव मंडळाचे अध्यक्ष माननीय काशीनाथ अण्णा काळे, त्याच्यानंतर आमचे प्रसिद्धी प्रमुख राजाभाऊ सरोदे, आमच्या मंडळाचे खजिनदार अजयजी प्रक्षाळे, परत दुसरे आमचे मित्र नुमान शेख, या अशा प्रत्येक घटकातील व्यक्ती मिळून आम्ही कार्यक्रम करतोय. फक्त बाबा बाबा फुले आहेत म्हणून फक्त माळी समाज किंवा बाबासाहेब आहे म्हणून फक्त बौद्ध समाज असं नाही. जोपर्यंत आपण ही शिक्षण का फक्त ज्योतिराव फुल्यांनी फक्त माळी समाजासाठी दिलं नाही, भारतातल्या जवळ 4600-700 जाती आहेत त्या सगळ्यासाठी दिलेलं आहे. आपला संविधान हा अजेंडाच आहे की बाबा 14 वर्षापर्यंत सर्व मुलांना मोफत शिक्षण मिळालं, पण आज होत नाही ते. त्या माध्यमातून शिक्षणाचं खाजगीकरण होत आहे आणि मुलांना शिक्षणापासून रोखण्याचं षडयंत्र चाललेलं आहे. मग त्याच्यासाठी आहे ना, जी आपल्याला शिक्षणाची संधी मिळते त्याचा आपण सदुपयोग करून चांगलं शिकून तुमच्या क्वालिटीप्रमाणे, तुमच्या बुद्धीप्रमाणे तुम्ही तुमच्या क्षेत्रात अग्रेसर व्हा, ह्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आणि बाबासाहेबांचं तर काम आहे, बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे, पूर्ण जगात कुठली लोकशाही मजबूत नाही तेवढीच लोकशाही ह्या भारतामध्ये मजबूत आहे. तर ह्या जयंतीनिमित्त आम्हाला हेच संदेश द्यायचा आहे की आज जे भारतामध्ये आणि महाराष्ट्रात जी जातीपातीचं किंवा धार्मिक तेढ निर्माण करायचं राजकारण चाललेलं आहे किंवा समाजकारणाच्या माध्यमातून करण्यात येत आहे, ते न करता सगळ्यांनी तोडे हुए जाती को जोडना आहे आणि सगळ्या जाती धर्माने मिळून ज्यांनी ज्याच्यासाठी बाबा कष्ट घेतले त्याचं व्हॅल्यू, त्याची किंमत आणि ते सत्य लास्टला टिकणार आहे. ज्योतिराव, ते शिक्षणाची गंगा कोण व्हायला आहे? महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुल्यांनीच उखोली करून दिलेलं आहे. फातिमा बेशेख हे ह्यांचं योगदान दुसरं कोण घेऊ शकत नाही.
या म्हणून त्यांचा ज्योतिराव फुले हे तीन, सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख या तीनच गोष्टी राहणार आहेत, दुसरं चौथं कोण येणार नाही. ह्याच्यासाठी आपण त्यांचे विचार अंगीकारले पाहिजे आणि त्यांचे विचार समाजात पसरवले. मी ह्या धर्माचा, मी ह्या जातीचा म्हणून आपल्या चाकुरीबद्ध सीमेत न राहता ह्याचा आहे ना बाबा प्रसार आणि प्रचार केला पाहिजे. या जयंतीनिमित्त विश्व कल्याण फाऊंडेशनच्या वतीनं आम्ही सगळ्यांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.